हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्हा सर्वांची खूप मनापासून स्वागत. तर आज आज आपण तोंडलीची भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तोंडली इथं स्वच्छ धुवून घेतलेली आहे. हे पहा, छान अशी स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे व्यवस्थित पद्धतीने केली तर न का आवड खाणारीसुद्धा आवडीने खातील भाजी. साईडचे टोकं काढून घ्यायचे आहेत त्याचे आणि असे लांबसर कापून घ्यायचे आहे. हे पहा, तोंडली देखील किती छान आहे, आतून खराब देखील नाही आहे, पाहू शकता. जर तुम्हाला अजून बारीक काप करायचे असतील तर अजून बारीक देखील करू शकता. अशा प्रकारे हे पहा, दोन दोन केले तरी चालतील. जर अशा प्रकारे केली तर नक्की करून पहा तुम्ही अशी अशा प्रकारे तोंडली अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. हे पहा, तोंडली सर्व कापून झालेल्या आहेत माझ्या. आता इथे एक कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये मी आता तेल घालणार आहे. थोडंसं तेल घातलेलं आहे. हे पहा, तेल घालायचं आहे थोडंसं. हे पहा, आता त्यामध्ये आपण तोंडली भाजून घेणार आहोत. तोंडली आपल्याला अशी भाजून घ्यायची आहे. थोड्याशा मोठ्या गॅसवरून आपण भाजून घेणार आहोत तिला. हे पहा, तिला हलके असे डाग येईपर्यंत आपण भाजून घ्यायचं आहे. छानपैकी असे भाजून घेतले, छान आपले शिजायला देखील टाईम लागणार नाही तिला. सुकीच भाजी बनवायची आहे आपल्याला, रस्सा रस्सेदार करणार नाही आहोत आपण. हे पहा, वाससुद्धा निघून जातो तोंडलीचा, चिकटपणा देखील. छान अशी भाजून परतून घ्यायची आहे दहा मिनटं फक्त. हे पहा, सारखा हलवत राहायचं आहे. छान अशी परत परतून झालेली आहे आपली तोंडली आता. हे पहा, डागसुद्धा यायला लागलेले आहेत तिला. छान अशी परतून घ्यायची आहे तोंडली आपल्याला. डाग यायला लागलेले आहेत, पाहू शकता, हलके हलके डाग यायला लागले आहेत तोंडलीला. आता आपण हिला काढून घेऊयात एका ताटात. हे पहा, त्याच कढईमध्ये मी आता फोडणी देणार आहोत आपण भाजीला. त्यामध्ये दोन पळ्या तेल घालणार आहे. हे पहा, दोन पळ्या तेल घातलेलं आहे. दोन पळ्या तेल घातलेलं आहे. तेल छान गरम होऊन द्यायचं आहे, तोपर्यंत आपण मसाला वाटून घेऊया. मिरची आणि लसूण वाटून घेणार आहे फक्त. हे पहा, जिरं घातलेलं आहे. तेल छान तापल्यानंतर छान जिरं फुललं की त्यामध्ये एक बारीक कापलेला कांदा घातलेला आहे. हे पहा, लांबसरच कांदा कापलेला आहे मी, बारीक देखील कापू शकता तुम्ही, तुम्हाला आवडेल त्या प्रकारे. हे पहा, कांदा आपल्याला कांद्याला असा हलकासा तांबूस रंग येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कढीपत्ता घातलेला आहे, छान असा परतून घ्यायचा आहे कांदा आपल्याला. हे पहा, मीडियम फ्लेमला कांदा आपण छान परतून घेणार आहोत. आपला कांदा छान असा परतून झाला की आपण त्यामध्ये आलं लसूण वाटून घेतली, आलं लसूणची पेस्ट घालायची आहे. हे पहा, ही पेस्ट देखील आपण छान भाजून घ्यायची आहे. आता तेलावर मस्त फ्राय करून घ्यायची आहे आपल्याला. हे पहा, छान अशी मिक्स व्हायला पाहिजे त्यामध्ये छान असे भाजून घ्यायचे व्यवस्थित, कच्चा राहिलेला नको कांदा. छान भाजून घेतलेला आहे, पाहू शकता. हलकासा तांबूस रंग देखील यायला लागलेला आहे, पाहू शकता तुम्ही. आता आपण यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो घालणार आहोत. हे पहा, एक टोमॅटो घातलेला आहे बारीक कापलेला, एक बारीक चिरलेला टोमॅटो घातलेला आहे. टोमॅटो देखील छान परतून घ्यायचा आहे आपल्याला. हे पहा, टोमॅटो तेल थोडंसं कच्चेपणा जाईपर्यंत आपण परतून घेणार आहोत टोमॅटोचा. जर व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा एक, आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सर्व व्हिडिओज दिसतील. आपला कांदा परतून झालेला आहे, टोमॅटो आणि कांदा. आता त्यामध्ये हळद घातलेली आहे पाव चमचा. मसाले तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता, कोणते घरातले साठवणीचे मसाले असतील ते. तिखट, लाल तिखट घातलेला आहे, थोडासा गरम मसाला, कांदा लसूण मसाला घातलेला आहे आणि थोडंसं हिंग घातलेलं आहे. हे पहा, छान असे मसाले आता आपण तेलावर भाजून घेऊया. थोडासा गरम मसाला घातलेला आहे. मस्त छान असे तेलावर परतून घेऊया. जळायला नको म्हणून आपण कोथिंबीर घालूया थोडीशी. पटकन परतून घेऊया आपण. बारीक गॅस करूया जेणेकरून मसाले जळणार नाहीत. आता यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालणार आहे. दोन चमचे दाण्याचा कूट घातलेला आहे. हे पहा, भाजीची क्वांटिटी ज्याप्रमाणे असेल त्याप्रमाणे प्रमाण वाढवू शकता तुम्ही. आता कूट थोडासा भाजून घेऊया, कच्चा राहिला नको. थोडंसं चण्याचं पीठ घालणार आहे यामध्ये. हे पहा, चण्याचं पीठ घातलेलं आहे थोडंसं, एक चमच्याभर. पीठ छान असं भाजलं की पाच मिनटं परतून झालं की आपण त्यामध्ये तोंडली घालणार आहोत. हे पहा, तोंडली घातलेले आहेत. सर्व तोंडली त्या मसाल्यामध्ये छान अशा मिक्स करून घ्यायच्या आहेत आपल्याला. हे पहा, मस्त अशा मिक्स करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून सर्व मसाला नीट मी तोंडलीला मिक्स होईल. मीठ घालायचं आहे चवीप्रमाणे. हे पहा, मीठ घालून झालेलं आहे आपलं. छान असे मस्त हलवून घेऊया आता. मस्त छान हलवून घेतली मीठ जेणेकरून मिक्स होईल. आता आपण त्यावर झाकण ठेवणार आहोत. एक पंधरा मिनटं आपण झाकण ठेवून छान शिजवून घ्यायची आहे तिला. हे पहा, छान अशी मस्त तोंडली शिजलेली आहे, पाहू शकता. आता यामध्ये थोडंसं गूळ घालणार आहे. हे पहा, गूळ घातलेला आहे थोडासा. गूळ टेस्ट अजून छान लागते गूळ टाकल्याने. हे पहा, मस्त आता एक फक्त दोन मिनटं आपण झाकण ठेवून हे करणार आहोत. लगेच गॅस बंद करायचा आहे आपल्याला. दोनच मिनटं थोडंसं गूळ हे होईपर्यंत आपण फक्त गुळाचा त्यात सुगंध उतरेपर्यंत. हे पहा, दोन मिनिटांनी अजून देखील छान कलर आलेला आहे, पाहू शकता तुम्ही. टेक्स्चर किती भारी आलेलं आहे भाजीला.
एकदम मस्त झालेली आहे. चपातीसोबत म्हणा, भाकरीसोबत देखील खायला खूप छान लागते. अशा प्रकारे आपली तोंडल्याची भाजी तयार झालेली आहे. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करा. आणि मला कमेंट करून नक्की सांगा तुम्ही कुठून पाहतात, तुम्हाला कशी वाटली रेसिपी. ज्या पद्धतीने आवडली तर नक्की करून पहा, एकदम टेस्टी लागते. Thank you.